नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही नवीन योजना बघितल्या होत्या. आज परत आपण एक नवीन योजना घेऊन आलोय. त्या 6 प्रकारच्या योजना कोणकोणत्या आहेत त्या आपण सविस्तर बघूया. पहिली जी आहे ते प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, दुसरी लेक लाडकी योजना, तिसरी माझी कन्या भाग्येश्री योजना, चौथी सुकन्या समृद्धी योजना, पाचवी महिला समृद्धी योजना आणि सहावी जी आहे ते उद्योगिनी महिला योजना. पहिली जी आहे ती प्रधानमंत्री मातृत्व योजना. ही योजना जी आहे ती नरेंद्र मोदी यांनी 1 जानेवारी 2017 रोजी पासून सुरुवात केलेली आहे. मातृत्व वंदना योजना, ज्याला आपण PMMVY, ही केंद्र सरकारची योजना आहे, जी महिला आणि बाल विकास मंत्रालय व समाज कल्याण विभागातर्फे राबवली जाते. त्यात महिलांना हप्त्यामध्ये मदत दिली जाते. जसं की पात्र महिलांना जर जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी असेल तर तिला अतिरिक्त 1000 रुपये मिळतात, म्हणजे असे टोटल 6000 रुपये मिळतात. पहिला हप्ता जो मिळतो तो अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा आरोग्य सुविधेवर गर्भधारणेची ज्यावेळेस प्रेग्नेंट असते त्यावेळेस जर नाव नोंदणी केली तर ते पहिली जी हप्ता असतो तो 1000 रुपये मिळतो. त्याच्यानंतर तो दुसरा जो हप्ता असतो तो गर्भधारणेच्या 6 महिन्यानंतर, म्हणजे 7वा महिना ज्यावेळेस लागतो त्यावेळेस 2000 रुपये हप्ता अकाउंटमध्ये मिळतात. तिसरा हप्ता मिळतो जो 2000चा, तो की मुलाचा ज्यावेळेस बाळाचा ज्यावेळेस जन्म होतो त्यावेळेस जन्माची जी नोंद केली जाते ना लसीकरणाच्या वेळी, त्यावेळेस तो तिसरा हप्ता दिला जातो. असे मिळून टोटल 6000 रुपये प्रधानमंत्री मातृत्व योजनेमध्ये मिळतात. दुसरी योजना आहे लेक लाडकी योजना. महाराष्ट्र सरकारने मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबवण्यास सुरुवात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना म्हणजे थोडं मदत व्हावी त्यासाठी हा निर्णय घेतलाय. महाराष्ट्रात 1 एप्रिल 2023 पासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,01,000 रुपयाचं आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यात मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, तसेच बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण जे असेल ते शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहन करणे यासाठी आहे. मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना राज्यात सुरू करण्यात आली आहे. एप्रिल 2023 नंतर कुठल्या कुटुंबात जन्म झाला असेल तर त्यांना 1,01,000 रुपयाची मदत ही सरकारकडून देण्यात येईल.
तिसरी माझी कन्या भाग्यश्री योजना. ही जी योजना आहे ती माझी कन्या भाग्यश्री योजनेचा जो लाभ घेण्यासाठी महाराष्ट्राचा जो व्यक्ती आहे तो कायमस्वरूपी असला पाहिजे. दुसरी गोष्ट, या योजनेअंतर्गत आई आणि मुलीच्या नावाने बँकेत संयुक्त खाते उघडले गेले पाहिजे. यावर 1 लाख रुपयाचा अपघात विमा आणि 5,000 रुपयाचा ओव्हरड्राफ्ट उपलब्ध असतो. स्पेशली इथे खूप महत्त्वाची अपडेट आहे की मुलीच्या जन्मानंतर पालकांना नसबंदी करून द्यायची असेल तर त्यांना 50,000 रुपये मिळतील. त्याचबरोबर दोन मुलीच्या जन्मानंतर नसबंदी जर केली तर दोन्ही मुलीच्या नावावर 25-25 हजार रुपये दिले जातात. माझी कन्या भाग्यश्री योजनेअंतर्गत मिळालेले पैसे मुलीच्या शिक्षणासाठी तुम्हाला वापरता येतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, बँक खातं, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा फोटो, रहिवासी पुरावा असे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला लागतील. यासोबत उत्पन्नाचा दाखलाही आवश्यक आहे. तिसरे अपत्य असले तरी या योजनेअंतर्गत फक्त दोन मुलीच्या नावाने लाभ घेता येतो. जी चौथी योजना आहे आपल्याकडे ती सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजनेचा उद्देश मुलींना शैक्षणिक क्षेत्रात पुढे करून त्यांच्या लग्नात कुठलीच कमतरता येऊ नये त्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेमार्फत कमी उत्पन्न धारा म्हणजे कमी उत्पन्नाचे जे परिवारातल्या मुली जे असतील त्यांच्या शिक्षणास आणि लग्नासाठी लागणाऱ्या खर्चासाठी उपयोगी पडू शकते. ते आपल्या मुलीच्या नावाने कमीत कमी 250 रुपयांनी बँक खाते उघडू शकता. त्याचे काही नियम आणि अटी दिलेले आहेत त्यांनी. या योजनेत मुलीच्या जन्मापासून ते 10 वर्षाच्या होईपर्यंत मुलीच्या नावावर हे खातं उघडता येतं. मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यावर जमा रक्कम जी असेल ती 50% आपल्याला काढता येते आणि मुलीचं वय ज्यावेळेस 21 वर्ष कंप्लीट होईल त्यावेळेस ते पूर्ण जी रक्कम असेल ते आपल्याला काढता येईल. त्याची एक अट आहे की ही जमा रक्कम मुलीच्या 21व्या वर्षाच्या नंतर ते संपूर्ण जे आहे ते 100% जे अमाऊंट असेल ते काढता येईल. नवे खाते उघडण्यासाठी खातेधारकाचे नाव द्यावे लागणार. त्यामुळे कोणीही आपल्या मुलीच्या खात्यात पैसे जमा करू शकतो. कमीत कमी 250 रुपयाने हे खाते उघडू शकता. ही केंद्र शासनातर्फे राबवली जाणारी एक स्कीम आहे, जी बचत योजना आहे. पाचवी, महिला समृद्धी योजना. महिला समृद्धी योजनेचे उद्दिष्ट म्हणजे सामाजिक आणि आर्थिक अडथळ्यांना तोंड देत असलेल्या वंचित महिलांसाठी स्वावलंब आणि उपजीविकेच्या साधनांना प्रोत्साहन देणे असं आहे. महिला समृद्धी योजना जी आहे ती त्याचे काही वैशिष्ट्य त्यांनी दिले. मागासवर्गीय जी महिला असेल ते दारिद्र्य रेषेखालील ग्रामीण भागातली पाहिजे. महिला ज्या असतात 10 ते 20 महिलांचा सदस्यांचा एक गट तयार केला पाहिजे. बचत गटांनी कर्ज वापरण्यासाठी बचतीच्या सवयी दाखवल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, कर्जाची जी रक्कम असेल ते 1 लाख रुपयापर्यंत असेल आणि कर्जाच्या रकमेवरती जे व्याज असेल ते 4% 4% असेल.
4 वर्षापर्यंतची असेल ते परतफेड असेल. महिला समृद्धी योजना जी आहे ते राबवली जाते. म्हणजे लहान छोटी दुकानं झाले, भाजीपाल्याचा बिझनेस झाला, भरतकाम झाले, हस्तकला करणे, त्याची अंमलबजावणी जी आहे ते संस्थामार्फत जसे NGO झाले, प्रादेशिक ग्रामीण झाले किंवा सहकारी ज्या बँक असताना त्यांच्यापासून होते. कौशल्य विकास, उद्योजकता आणि अपेक्षित महिलांचा आर्थिक समावेश यासाठी ही जी योजना आहे ती राबवली गेली. सहावी आणि शेवटची जी योजना उद्योगिनी योजना ही महिलांना 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळवून देण्यासाठी सुरू केलेली योजना आहे. तिच्यात म्हणजे 80+ प्रकारचे जे जे उद्योग आहेत, छोटे मोठे व्यवसाय ते करण्यासाठी आर्थिकदृष्ट्या स्थिर होण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली ही योजना आहे. उद्योगिनी ही महिलांना 3 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळवून देण्यासाठी केंद्र शासनाने सुरू केलेली आहे. परत ही कर्ज योजना म्हणजे लहान जे उद्योग असतील ते स्थापन करून स्वावलंबाकडे वाटचाल करणाऱ्या महिलांसाठी आहे. 80+ प्रकारचे जे उद्योग असतील, छोटे मोठे बिझनेस असेल त्या या योजनेअंतर्गत येतात. उद्योगिनी ही अशी योजना आहे जी महिलांना उद्योजक, व्यावसायिक म्हणून स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत करते. सर्वात प्रथम ही योजना कर्नाटक सरकारने सुरू केली होती. त्यानंतर केंद्र सरकारने देशभरात याची अंमलबजावणी केली. केंद्र सरकारच्या महिला व बाल विकास मंत्रालयाकडून ही योजना राबवण्यात आलेली आहे. अर्जदार महिलेचे जे वार्षिक उत्पन्न असेल ते 1.5 लाख रुपयापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. जी असतील, दिव्यांग असतील किंवा विधवा महिला असतील त्यांच्यासाठी ही योजनेचे जे उत्पन्न मर्यादा असेल ती नाहीये. त्यांना व्याजमुक्त कर्ज म्हणजे जे बिना व्याजी कर्ज दिलं जाते. कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार 30% अनुदान त्यांना दिलं जातं. मित्रांनो, आशा करतो की यामध्ये बऱ्याचशा काही ज्या योजना आहेत त्या आपण कव्हर केल्या आहेत. तुम्हाला कुठल्याही योजनेची जर डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असली तर कमेंटमध्ये योजनेचं नाव टाईप करा आणि तुम्हाला कुठलं डिटेल्स पाहिजे ते तुम्ही सांगा. आपण त्याच्यावरती एक नवीन व्हिडिओ बनवू. आशा करतो मित्रांनो तुम्हाला थोडीफार माहिती मिळाली असेल. कृपया चॅनलसोबत जुडून राहा, स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया आपण एक पुढच्या योजनेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.